पंजाबमधील 10 वर्षीय शवान सिंग याने मे 2025मध्ये भारत पाकिस्तान सीमेवर झालेल्या ऑपरेशन सिंदूर दरम्यान अतुलनीय देशभक्ती दाखवली. गावाजवळ सैनिक तळ ठोकून होते. ड्रोन हल्ले आणि तणावपूर्ण वातावरणातही शवानने छोट्या हातांनी मोठे कार्य केले. दररोज तो घरून पाणी, दूध, लस्सी, चहा घेऊन सैनिकांना पुरवत होता. सैनिकांच्या शेतात तळ असल्याने तो नियमित भेट देऊन त्यांच्याशी गप्पा मारत, घरच्या आठवणी सांगत त्यांना प्रोत्साहन देत होता. वडिलांच्या म्हणण्यानुसार पहिल्याच दिवसापासून शवान सैनिकांची सेवा करण्यास उत्सुक होता. या धाडसी आणि उदार कृतीसाठी शवानला प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार जाहीर झाला. 26 डिसेंबर 2025 रोजी वीर बाल दिवस निमित्त दिल्लीत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी हा पुरस्कार प्रदान केला. पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मन यांनी त्याचे विशेष कौतुक केले. गुरूंच्या शिकवणीनुसार शवानने सैनिकांची सेवा केली हे अभिमानास्पद आहे, असे ते म्हणाले. शवानचे स्वप्न सैनिक होण्याचे आहे. त्याच्या या छोट्या पण मोठ्या योगदानाने ऑपरेशन सिंदूरमध्ये बाल पुरस्काराच्या 20 प्राप्तकर्त्यांमध्ये त्याचे नाव झळकले आणि संपूर्ण देशात प्रेरणा पसरली.